जे आता म- मी जिथं उभा आहे त्याच्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हे पूर्ण पाणी आपलं रुईकर कॉलनी, माकडवाला वसाहत आणि एल आय सी कॉलनीतून पूर्ण ह्या अ, वरच्या टापूतून पाणी पूर्ण एका चॅनेलमध्ये येऊन हे जे तुम्ही बघताय हे इथं साचतं आणि हेच पाणी आमच्या युनिक पार्कमध्ये त्याचा फ्लो जातो. तिथं पूर्ण पाणी आमच्या युनिक पार्कमध्ये कॉलनीत जातं. तिथं डासांचं साम्राज्य, ह्याच्यामुळं अ, पाण्यामुळं डासांचं साम्राज्य, घाणीचं साम्राज्य आणि जो पाऊस संपल्यावर जो ह्या चॅनेलचा वास जो पसरतो ते सगळ्यात वाईट आहे. हा वास आठ ते दहा दिवस जात नाही क- आमच्या कॉलनीतून. त्यामुळं जरा या अ, चॅनलच्या बाबतीत महानगरपालिकेला बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केलेला आहे.
त्यात आपली मेजर अडचण जी आहे ती जी आहे ती चॅनल आपला जो जातो इथून मोठा, हा पावसाळ्यात ओव्हरफ्लो होतो. वरचा जो रुईकर कॉलनी कावळा नाक्यापासून जे येणारं सगळं पाणी आहे ते ह्या कॉलनीतनं फिरवून गेलेलं आहे. त्यामुळं रस्त्यावरून पाणी वाहतं आणि चॅनल डीप असं आहे आणि त्याच्यावर काही कवर नाही आहे. त्यामुळं लहान मुलांना वगैरे त्याचा धोका आहे. काय त्यात अगोदरच एक मुलगा वाहून गेलेला आहे याच्या आधी. आणि प्लस इकडून जो जॉईन होणारा चॅनल आहे तो छोटा आणि हा पुढचा मोठा आहे, त्यामुळे इथल्या चॅनलमधलं पाणी त्या चॅनलमध्ये जात नाही गटरमधलं काय, त्यामुळे त्यामुळे खूप मोठी अडचण आहे या कॉलनीत ती.